नमस्कार, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या लाडक्या महाराष्ट्रातील बहिणींसाठी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. परंतु या योजनेसाठी खूप काही अडचणी येत आहेत. अर्ज सादर करण्याच्या अडचणी किंवा कुणाचे खात्यावर पैसे आले, कुणाचे आले नाही आणि ते का आले नाही हे प्रश्न त्यांना सतावत आहे. तर त्याचसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्हॉट्सअप हेल्पलाईन सुरू केलेली आहे. त्या हेल्पलाईनचे नाव आहे महाराष्ट्रवादी हेल्पलाईन. समस्या निवारण करण्यासाठी हे व्हॉट्सअप चॅनल सुरू करण्यात आलेले आहे. ज्या महिलांना अर्ज सादर करण्यासाठी अडचणी येत आहेत त्यांनी अडचणींची चौकशी कोठे करावी हा प्रश्न नेहमी सतावत असतो. तर त्याचसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मार्ग काढला आहे. महिलांना लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करताना कागदपत्रांबाबत मोबाईल नंबर, आधार लिंक नसणे, बँक खात्याशी आधार लिंक नसणे, बऱ्याच काळापासून अर्जाचे स्टेटस पेंडिंग दाखवत असणे असे अनेक अडचणी येत होत्या आणि याचसाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीने महाराष्ट्रवादी हेल्पलाईन सुरू केली आहे. लाडक्या बहिणी महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप हेल्पलाईनवरून माहिती मिळवण्यासाठी 9861717171 या क्रमांकाशी संपर्क साधून लाडकी बहीण योजनेबद्दल त्यांच्या समस्या सांगून या समस्या सांगितल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसकडून 72 तासांच्या आत लाडक्या बहिणींशी संपर्क साधला जाईल आणि त्यांच्या समस्या सोडवल्या जातील असे हे सांगण्यात आले आहे. महाराष्ट्रवादी हेल्पलाईन नंबरवर समस्या कशा सांगायच्या? 9861717171 या नंबरवर व्हॉट्सअप करा. भाषा, जिल्हा, मतदारसंघ, लिंग इत्यादींची निवड करा. योजना निवडा, मदत पर्याय निवडा, समस्यानुसार पर्याय निवडा. तुमची तक्रार नोंदवली जाईल. महाराष्ट्रवादी सपोर्ट टीम तुमच्याशी संपर्क साधून तुमच्या तक्रारीचे निवारण करेल. अशा प्रकारे महाराष्ट्रवादी या व्हॉट्सअप हेल्पलाईनवरून आपली लाडकी बहीण योजना बाबतच्या येणाऱ्या समस्या निवारण करू शकतो आणि मदत मिळवू शकतो. अशा प्रकारे मी या चॅनलद्वारे नवनवीन उखाणे, सणांविषयी माहिती, निबंध, भाषण, सरकारी योजना याबद्दलची मी या चॅनलद्वारे माहिती सादर करत आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत जाईल. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ मात्र शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो.